सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल मध्ये आपलं स्वागत आहे. मी हेमलता देवडा. जाणून घेऊया आपल्या परिसरातील दिवसभरातील ताज्या घडामोडी.
सार्वत्रिक जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक दोन हजार सव्वीस अंतर्गत गट विभाग क्रमांक सदोतीस आंबेजोगन आसेगाव गण, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथे प्रचाराला उत्साहात सुरुवात झाली. जनतेच्या न्याय हक्कासाठी सदैव तत्पर असलेले पंचायत समिती गण क्रमांक आसेगाव येथील लोकप्रिय उमेदवार माननीय श्री ज्ञानेश्वर रघुनाथ पाटील थोरात, सर्वसाधारण पुरुष उमेदवार, निशाणी छताचा पंखा, तसेच जिल्हा परिषद गट क्रमांक सदोतीस आंबेलोहळ येथील लोकप्रिय उमेदवार माननीय श्री दिलीप सखाराम थोरात, निशाणी कपाट यांनी राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ यांच्या स्मारकास अभिवादन करून नारळ फोडत प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी यादवराव कांबळे, राजेंद्र पाटील, रांजणगाव शेनपुंजी शिराळे मामा, दत्तू थोरात, संजय थोरात, नारायण बनकर, खिल्लारे मामा, फतेबाद गोविंदाने, अशोक दाने, पुंजाराम प्रधान, हबीब शेख, वल्लीभाई, सलीम पटेल, जावेद पटेल, सचिन मंजूळ, रवी थोरात, रुस्तम मिस्तरी, सुनील थोरात, तसेच लगाम ग्रुप, श्रीकृष्ण गणेश मंडळ, जाणता राजा ग्रुप, जय भवानी ग्रुप आदी कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमास जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला.
ईशा जी, आपके हस्बैंड आपकी वॉशिंग को दस में से कितने मार्क्स देंगे?
जाने दीजिए ना.
अरे, घबराइए मत.
सॉरी.
काश मैं महंगी टिकिया ले पाती. नई फेना सुपर वॉश टिकिया आजमाइए. बेहतरीन झाग, कोमल हाथ, रोज और चंदन सुपर चमक.
महंगी टिकिया जैसी धुलाई नई फेना सुपर वॉश टिकिया में समाई.
फेना ही लेना, फेना.
राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ आऊसाहेब यांच्या अ, मूर्तीसमोर नतमस्तक होऊन आज आंबेलोहळ गटाचे, जिल्हा परिषद गटाचे लोकप्रिय उमेदवार, अपक्ष उमेदवार अ, दिलीप सखाराम थोरात आणि अ, आसेगाव गण पंचायत समितीचे लोकप्रिय उमेदवार अ, ज्ञानेश्वर रघुनाथ पाटील थोरात या दोघांच्या प्रचाराचा शुभारंभ आणि आंब आंबेलोहळ गण पंचायत समितीचे उमेदवार अशोक अशोक जाधव यांच्या प्रचाराचा शुभारंभ आज रांजणगाव शेनपुंजी अ, राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ सृष्टी येथून करण्यात आलेला आहे. तरी मी सर्व जिल्हा परिषद गटातील आंबेलोहळ गटातील अ, जनतेला आवाहन करतो की पक्ष हे खूप झाले, तुम्ही प्रत्येक पक्षाला निवडून दिलं. माणसं आज या पक्षात आहेत तर उद्या त्या पक्षात आहेत. कार्यकर्त्यांना सुद्धा माहित नाही की आपला नेता संध्याकाळी याच पक्षात आहे का सकाळी दुसऱ्या पक्षात गेलाय. तर यापेक्षा हे पक्ष सोडून आपण या तिन्ही अपक्ष उमेदवाराला निवडून द्या. एक स्वच्छ चारित्र्याचे आणि च- गोरगरिबीतून वर आलेले समाजाची सेवा करणारे हे आमचे थोरात बाबा तर अखंड चोवीस तास हे समाजाची सेवा करत असतात, निस्वार्थ सेवा करत असतात. दिलीप बापू असतील किंवा जाधव हे सुद्धा आंबेलोहळ गटातून जे आहेत हे सगळे एक तळागाळातले आणि जनतेशी नाळ जुळलेले असे नेते आहेत. त्यांना तुम्ही प्रचंड मताने विजयी करा, प्रत्येकानं मतदान करा आणि या अपक्ष उमेदवाराला मतदान करा अशी मी सर्व जिल्हा परिषद आंबेलोहळ गटातील सर्व जनतेला विनंती करतो. जय शिवराय, जय भीम, जय शंभू.
निवडणूक चालू झालेली आहे आणि त्या संदर्भामध्ये अं, आपल्या सोबत आहे दिलीप सखाराम थोरात सर, झेडपी गणासाठी अं, गटासाठी. सर, काय सांगा या संदर्भामध्ये?
मी बहुजन समाजाला एकच सांगू इच्छितो, आम्ही कोणत्या भ्रष्ट नेत्याच्या पक्षाखाली निवडणूक लढत नाही. सर्व स्वाभिमानी शेतकरी संघटना, रासपा आणि आमचे दादा जरांगे दादा पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही स्वाभिमानाची लढाई लढत आहे आणि यांच्या आशीर्वादाने, समाजाच्या आशीर्वादाने आम्हाला समाजाने भरभरून मतदान करावं आणि सेवा करण्याची संधी मिळावी हीच मी सर्व समाजाला विनंती करतो. आणि राजमाता अहिल्याबाई अहिल्यादेवी होळकर, राजमाता जिजाऊ माता अ, यांच्या विचाराला मी प्रेरित होऊन समाजापुढे जाऊन महापुरुषाचे विचार सांगून मतदान घेण्याचा प्रयत्न करील आणि समाजाची सेवा करील, एवढंच बोलू इच्छितो.
राजमाता जिजाऊ साहेबांच्या
जय भीम, जय शिवराय. संभाजीराजे आणि जिजाऊ माता यांना नतमस्तक होऊन आमचा तिन्ही पॅनलचा विजय करावा अशी मी विनंती करतो.
अं, आंबेलोहळ गणातील अं, असे भाऊ भाऊ काय सांगाल?
राजमाता जिजाऊ, महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, त्या देशातला सामान्याला सन्मानाने जगण्याचं काम दिलेले बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीमाई फुले, सर्वच अहिल्याराणी होळकर, सर्वच थोर पुरुषांना मी कोटी कोटी विनम्र अभिवादन करतो. आज राजमाता जिजाऊ यांच्या पुतळ्यापासून रांजणगाव येथून आम्ही प्रचाराचा नारळ फोडत आहोत. तरी सर्व कष्टकरी, सामान्य शेतकरी अशा जनतेला आम्ही विनंती करतो की येणाऱ्या पाच तारखेला आपण आपला अमूल्य बहुमत देऊन या तिन्ही सहकाऱ्यांना विजयी करावं. दुसरी गोष्ट, या भारतामध्ये मला आज घडीला एक दोन ते तीन किंवा चार संघटना या चांगल्या तळागाळातल्या लोकांसाठी काम करत आहे. त्यात राजू शेट्टी आहे, बच्चू कडू आहे, महादेव जानकर आहे, त्याचप्रमाणे रविकांत तुपकर असेल, आज आपलं क्षीरसागर असेल आणि अजून तळागाळात खेड्यापाड्यात काम करणाऱ्या ज्या संघटना आहे शेतकऱ्यांच्या, कष्टकऱ्यांच्या लेकरा बाळांना पुढे नेण्यासाठी एक शिक्षक वर्ग, त्यानंतर देशाच्या सीमेवर जवान, त्यानंतर अंगणवाडी सेविका, त्यांच्या मदतनीस, यामुळेच आज हा भारत टिकलेला आहे. मी असं बोलेल, येणाऱ्या पाच तारखेला दिलीप सखाराम थोरात आसेगावकर, त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर थोरात, त्याचप्रमाणे अशोक जाधव माजी जिल्हा परिषद सदस्य यांना सर्व आंबेलोहळ गटातील जनतेने त्यांना प्रचंड बहुमत देऊन या प्रस्थापित पक्षांना खाली बसावं अशी मी जनतेला ही नम्र विनंती करतो.
इलेक्शनची वारी नारे फोडले राजमाता जिजाऊला अभिवादन करून आणि त्या आपल्या सोबत आहे ज्ञानेश्वर अं, रघुनाथ अं, थोरात सर, अं, आशा गाणातून काय सांगाल?
मी एकच सांगतो, पहिलं मला राजमाता राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेबांचं दर्शन घेतो आणि तुम्हाला सगळ्याला जय शिवराय करतो. एकदा पहिला बोलायच्या अगोदर माझी एकच प्रामाणिक इच्छा आहे की समाजाची सेवा करण्यासाठी तुम्ही आम्हाला एक स- आमचं चारित्र्य जर चांगलं असेल तर संधी द्या. आमच्या चारित्र्यावर जर शिंतोडे उडेल असेल तर आम्हाला तुम्ही मत सुद्धा देऊ नका. आम्ही तुमचं काही मत हाताने आमच्या मारून घेणार नाही. पण आलेल्या इलेक्शन मध्ये आता माझ्या मला जी इच्छा आहे माझी, मी दादाचा समर्थक आहे, मराठा सेवक आहे आणि माझी प्रामाणिक इच्छा आहे की मला राजकारण करायचं नाही, मला सेमा समाजसेवा करायची आहे. माझा जो हट्ट आहे गो- गोरगरिबासाठी मी अहोरात्र प्रयत्न करीन. माझ्या माझ्या संसारासाठी समाजातला एक रुपया लावणार नाही. माझ्या समाज माझ्या घरच्यासाठी मी फक्त समाजसेवा करण्यासाठीच या मैदानात आलो आहे. कोणाकोणी एक रुपया पण घेणार नाही. मला फक्त चहाचा भुकेला आहे मी, चहाचा. मला अशी पैशाची गरज नाही, मला देवानं भरपूर दिलेला आहे. मी फक्त समाजाची सेवा करणार आहे आणि दादाचे कट्टर समर्थक आहे. आणि मुंबईसाठी मी स्वतःची बुलोरो घेऊन कुठं मला दादांना जिथं सांगावाला असेल मी तिथं त्या सेविका दादा संघ तत्पर आहे कधी बी. आणि इथून पुढे तुम्ही मला संधी द्या बुवा सेवा करायची, अशी माझी एक प्रामाणिक इच्छा आहे.
आपल्याला जर जनतेने संधी दिली तर आपण काय काम करशाल?
मला जर जनतेने सेवा दिली, मी गोरगरिबांसाठी पहिलं आरोग्य आणीन, गावात लाईट व्यवस्था सगळं, कोणाचा असं भेदभाव करणार नाही का हा या समाजाचा आहे तो त्या समाजाचा आहे. माझी प्रामाणिक इच्छा का सगळ्या समाजाची मला सेवा करायची संधी द्यावा. पाण्याची नळ पाणी व्यवस्था, विद्युत हे सगळे याच्यात आलंच. पंचायत समिती म्हणल्यावर हे सगळ्या गावाचा रोड झाला, ड्रेन लाईन झाली. अजून त्याच्यापेक्षा मला तर अशी वाटतं का हरित क्रांती करावं आपल्याकडं. आमच्या गावाचं नाव आंबेगाव आहे. माझी इच्छा आहे का बा सगळ्या रोडला आंबे दिसले पाहिजे. गावाचं नाव पहिलं आंबेगाव कसून ठेवलं असेल, आमच्याकडे आंबे होते होते पहिले पूर्वीचे. तर माझी इच्छा आहे मला सेवा करण्याची संधी द्या. मी प्रत्येक रोडला आंब्याचे माझ्या स्वतःच्या पदार्थचे पैसे खर्चून प्रत्येक रोडला आंब्याचे पूर्ण असं हरित क्रांती करून दाखील. हे निसर्गाची निसर्गाची
आपण अ, राजकारणात येण्याचा, आपला सर्कलमध्ये येण्याचा अ, काय उद्देश आहे?
माझा उद्देश एकच आहे, हे सगळे भ्रष्ट नेते आहे. मी ज्यांना मोठं केलं आहे तेच आज माझ्या विरोधात ठाकले आहे उभे. पण मी एकच सांगतो प्रामाणिकपणानं, माझ्या अंगावर जर एक असा काळा थेंब जर उडेल, असा काळा डाग, मला भर चौकात दोन जोडी आणून मारा. आणि समोरच्यासाठी मी काय नाही केलं, एवढंच माझी इच्छा आहे की मी तुम्हाला काय नाही दिलं, फक्त मला एवढं प्रामाणिकपणा सांगा. मी कोणा संघच नाही झालो. तुम्हाला मी सरपंच पद दिलं, तुम्हाला मी ग्रामपंचायत सदस्य केलं, तुम्हाला मी पंचायत समितीसाठी तुमच्यासाठी मी भाजपमध्ये प्रवेश केला. तुम्ही मला कधी जर भाऊ म्हणून जर कधी गाडीत बसलो असेल तुमच्या, तर मला भर चौकात येऊन तुम्ही दोन जोडी आणा. अशीच माझी कळकळ आहे आणि मी समाजासाठीच कळकळ करीत राहणार. दुसरं माझं काही ध्येय नाही आहे, त्याच्यात काही विषय नाही.
भरपूर राजकीय पक्ष आहेत आपल्याकडे, तरी आपण अपक्ष राहण्याचा निर्धार का बरं केला?
हे सगळा जनतेचा आग्रह आहे मला. मी तुम्हाला सांगतो, मला वीस लाख रुपयाची ऑफर होती का तुम्ही फारम वापस घ्या. मी म्हणलं मुंडकं कापून ठेवील, पण मला समाजाला शब्द दिले तुम्ही फारम काढणार आहे का? मी म्हणलं मी फारम काढणार नाही. माझं मुंडकं जरी कापून ठेवलं, अक्षरशः माझा लोक आज इथं नाही आहे, सगळा हे झालं.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा सुपर महाराष्ट्र न्यूज चॅनल.